बातमी लावल्याने पत्रकारांवर प्राणघातक हल्ला, आरोपींवर कठोर कारवाईची व्हॉइस ऑफ मीडिया पत्रकार संघाची मागणी. अकोला. सविस्तर वृत्त. सराईत गुन्हेगारांना पोलीस प्रशासनाने तडीपार करण्यात आल्यानंतर त्याची बातमी वृत्तपत्रात प्रकाशित केली म्हणून आरोपींनी संपादक पत्रकारांवर प्राणघातक हल्ला केल्याची घटना शनिवारी सकाळी उघडकीस आली. या घटनेत संपादकासह दोन पत्रकार गंभीर जखमी असून त्यांच्यावर शासकीय रुग्णालयात उपचार सुरू आहेत. दोन कुख्यात गुन्हेगारांना अकोला आणि बाळापूर तालुक्यात सहा महिन्यासाठी तडीपार करण्यात आल्याची प्रेस नोट पोलीस प्रशासनातर्फे प्रसारित करण्यात आली होती. यानंतर सर्व वृत्तपत्रातून बातम्या प्रकाशित करण्यात आल्या. ही बातमी दैनिक सुफामध्ये प्रकाशित झाल्यानंतर संबंधितांकडून दैनिक सुफाचे संपादक पत्रकारांना शिवीगाळ करण्यात आली. त्यावर तक्रार दिल्यानंतर समज देण्यात आला. जनता भाजीच्या बाजारातील दैनिक सुफा कार्यालयाजवळ शिवीगाळ करत धारदार शस्त्रांनी पत्रकारांवर प्राणघातक हल्ला करण्यात आला. यामध्ये दैनिक सुफाचे संपादक हाजी सज्जाद हुसेन यांचे पुत्र शहजेब हुसेन, साहिल हुसेन, शोएब मुशरक गंभीर जखमी झाले असून त्यांच्यावर सर्वोपचार रुग्णालयात उपचार सुरू आहेत. घटनेची माहिती मिळताच शहर उपविभागीय पोलीस अधिकारी सतीश कुलकर्णी, सिटी कोतवाली पोलीस स्टेशनचे ठाणेदार यांचे पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली. यावेळी पोलिसांनी काही संशयितांना ताब्यात घेतले असून पोलीस अधिक तपास करीत आहेत. आता मात्र या घटनेचे पडसाद संपूर्ण महाराष्ट्रात उमटताना दिसून येत आहेत. पत्रकारांवरील हल्ल्याच्या निषेधार्थ येवला तालुका व्हॉइस ऑफ मीडिया पत्रकार संघाच्या वतीने नेवासा व अकोला येथे पत्रकारांवरील झालेल्या भ्याड हल्ल्याच्या निषेधार्थ सोमवार दिनांक चार ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी येवला तहसीलदार आबा महाजन यांना निवेदन देण्यात आले. या प्रसंगी जिल्हाध्यक्ष किरण ठाकरे, तालुका अध्यक्ष शब्बीर इनामदार, डिजिटल विंग तालुका अध्यक्ष सचिन शिंदे, सरचिटणीस सय्यद कौसर, खजिनदार अय्यूब शहा, कार्यवाह विठ्ठल गोसावी, संघटक सुनील दुनबडे, अनिस पटेल, सागर वाघ, शकील शेख, ऋतिक डोळस, ऋषिकेश गायकवाड, हुसेन शेख आदी पत्रकार बांधव उपस्थित होते. तसेच नाशिक, पुणे, मुंबईसह समस्त शहर तालुक्यांमधून देखील पत्रकार संघटनांकडून भ्याड हल्ल्याचा निषेध करत आरोपींवर पत्रकार संरक्षण कायद्याअंतर्गत कारवाई करून कठोरात कठोर शिक्षा देण्यात यावी, अशा प्रकारची मागणी सर्व पत्रकार संघांकडून होत आहे. महाराष्ट्र माझा न्यूजसाठी मुख्य संपादक जनार्दन गायकवाड, नाशिक.